हाय हॅलो, कसे आहात तुम्ही सगळे? मी नूतन तुमचं सगळ्यांचं स्वागत करते आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये. आम्ही आज मी माझ्या माहेरी आली आणि आता चालले आम्ही आमच्या शेतामध्ये. आज आज संध्याकाळी आम्हाला निघायचं आहे पुण्यासाठी, त्याच्यामुळे म्हटलं आता शेतामध्ये जाऊन येऊया. आलोय तर भरपूर ऊन आहे. आणि अन्वी तिच्या तिच्या पायाने चालते ती.
तर मंडळी आता वेळ आली होती आपल्या आपल्या घरी जाण्याची. आता आज निघायचं होतं आम्हाला पुण्याला जाण्यासाठी. तर जाण्याआधी म्हटलं आपल्या मम्मी पप्पांच्या शेतामध्ये थोडासा फेरफटका मारावा. आणि आज म्हणजे यावर्षी बराच पाऊस झाला आहे, त्यामुळे सगळीकडे हिरवंगार होतं. आत्ता दिवाळीच्या आधीसुद्धा इथे पाऊस पडून गेला होता, त्यामुळे बरीचशी हिरवळ होती आणि वातावरण पण छान होतं. खूप गरमसुद्धा होत नव्हतं गावाकडे आणि सुंदर असं वाटत होतं. आणि इकडे बघा, इथे जाताना अजिबात पाऊलवाट नव्हती, थोडीच होती. आणि माझी मम्मी ते दिवाळीच्या टायमाला त्यांना सुतक असल्यामुळे त्यांनी दिवाळी काही केली नाही, तर त्यामुळे ते अलिबागला फिरायला गेले होते. तर तिथून माझ्या मम्मीने दोन नारळाची झाडं आणली होती. ते आम्हाला एक काकांच्या शेतात आणि त्यांच्या मम्मी पप्पांच्या शेतात लावायची होती, म्हणजेच आमच्या शेतात लावायचं होतं ऑब्व्हियसली. तर तेच आम्ही घेऊन चाललो होतो, म्हणजे तिथे लावूयात म्हणून. तर त्याच्यासाठीच ती एवढ्या लांबून आधी पुण्या आधी पुण्यावरून ते अलिबागला गेले, तिथून झाडं घेतली, त्यानंतर परत पुण्याला गेली, पुण्यावरून ती पुन्हा नाशिकला गेली, नाशिकवरून मग जळगावला आली. तो तोपर्यंत ती झाडं मिरवतच होती. आणि आत्ताही ती झाडं तशीच ताजी टवटवीत आहे. आणि ते झाड नारळाचं आहे.
इकडे बाकी कुठं आलो आपण?
मस्त नारळाचं झाड लावले की छान अशी मोठं होईल, ते छान सावली पण देईन आणि त्याला छान असे नारळसुद्धा येतील.
आजी बाबाच्या शेतात आलो. कुठं आलो?
त्याच्यामुळे ती एवढ्या लांबून ते घेऊन आली.
हा गेलो तर.
आणि नारळाचं झाड झाड खूप असं छान वाटतं असं आलं की, आणि त्याला भरपूर नारळसुद्धा येतात, त्यामुळे मग ते घेऊन आली होती. आणि ते आम्ही सगळेजण असं बसलो होतो. आणि आमचं शेत जरा आतमध्ये आहे, त्याला पाऊलवाट पण खूप छोटी होती. मग फटाफट आलो. आणि ऊन खूपदा खूप होतं, ऊन खूप जरा जास्तच असतं बाबा गावाला, त्यामुळे आम्ही इथे थोडंसं झाडाखाली बसलो होतो आणि आयुष इथे माती खात होता. त्याला म्हटलं मावती नको खाऊ. त्यानंतर ही बघू शकता तुम्ही, ही दोन झाडं जी आहेत मम्मीनी नारळाची आणली होती अलिबागवरून. त्यानंतर हा जो कापूस आहे तो आमच्या शेतातला आहे. कापूस आणि मका लावला होता, मका काढून सुकायला ठेवला होता. त्याच्यातला अर्धा खराब झाला होता आणि अर्धा चांगला होता, कारण दिवाळीच्या आधी मका काढण्याच्या आधीच थोडासा पाऊस पडून गेला होता, त्याच्यामुळे मका थोडासा खराब झाला होता, त्याच्यामुळे तो वाळायला ठेवला होता. आता त्याच्यातला बघू किती चांगला निघतो आणि किती चांगला नाही. आणि समोर माझे काका आणि त्यांचे फ्रेंड बसले होते. आणि ते समोरच जी आहे ती विहीर आहे आणि खूप जास्त खोल आहे विहीर. बघा तुम्ही त्याला किती जास्त पाणी आहे. यावर्षी पाऊस झाल्यामुळे मस्त असं पाणी होतं त्याला.
आणि हा जो मका आहे तो ठेवला इथं वाळायला. ह्या साईडला सुद्धा आहे आणि पलीकडच्या साईडला सुद्धा मकाच ठेवला आहे वाळायला. आणि इथे जो मका काढला आहे ते वावर पुन्हा नांगरून ठेवलं आहे. तिथे आता हरभरा किंवा बघू आता ते काय लावतात. त्यानंतर इथं मस्त अशी सुंदर सुंदर छोटी छोटी फुलं आली होती झाडाला. आणि न मम्मी इथं थोडासा कापूस काढत होती, तो आम्हाला पुण्याला घेऊन जायला वाती वगैरे करण्यासाठी. आणि हे माझ्या काकांचं शेत आहे, ती त्यांनी संपूर्ण असा कापूस लावला होता. आणि गावाकडं कापसाला कपाशी म्हणतात, जर कोणी जळगावचं असेल तर त्यांना माहिती असेल, कपाशी वेचायला जातात ते असं म्हणतात. तर इथं मम्मी थोडासा घेत होती कापूस आणि तोच आम्ही याला गावाला घेऊन जायचा होता. असंच आजूबाजूच्या शेतीमध्ये छान अशी भेंडी वगैरे लावली होती लोकांनी. बघा भेंडीसुद्धा किती सुंदर आली आहे. त्यानंतर आम्ही निघालो होतो पुन्हा. इथं जे माझे वड माझे वडील आहेत त्यांच्या वडिलांचं जे छोटंसं मंदिर केलेलं आहे आणि त्यांची छोटंसं अशी मूर्ती तिथे के ठेवली आहे आणि छोटंसं असं मंदिर बांधलं आहे. तर त्या साईडला आम्ही चाललो होतो आणि ते थोडंसं पुढं आहे. आणि असं वातावरण जे आहे ते फक्त गावाकडंच पाहायला मिळतं, म्हणजे गाड्या बैलं, आणि शहराकडे तर असं काही पाहायला भेटत नाही आणि त्याच्यावर बसणंही होत नाही. तर हे सगळं असं वातावरण छान निसर्ग वातावरण फक्त आणि फक्त गावालाच पाहायला मिळतं. आणि गावाला येऊन पण छान वाटतं. आता इथून पुण्याला गेल्यावर अजिबात दोन तीन दिवस करमणार नाही. बघूयात आता कसे जात आहेत दिवस. पुण्याचे ब्लॉग आता आपले लवकरच उद्यापासून सुरू होतील, तेही बघा आणि हेही बघा, ब्लॉग कंटिन्यू बघा. तर आम्ही आलो होतो इकडे शेता मंदिराकडे. इथे छान असं बघू शकता तुम्ही, छोटंसं मंदिर बांधलं आहे आणि इथने इथे आतमध्ये जे छोटीशी अशी मूर्ती उभी केली आहे बाबांची. हे माझे आजोबा आहेत, त्यांची मूर्ती इथं उभी केलेली आहे. आणि इथं ज्यांचं हे शेत आहे त्यांनी त्यांच्या गाई वगैरे वासरू आहे, छोटंसं वासरू आहे बघा, हे बांधून ठेवलं. नाही इथं छोटासा झोकासुद्धा बांधला होता, तो सुद्धा आम्ही इथे खेळला. खूप छान वाटलं. आयुषने पण खूप जास्त एन्जॉय केला इथे. आणि अन्वीला तर मला झोका द्यायचा होता, तिला झोका ये देता येतही नव्हता तरी तिला मला झोका द्यायचं होतं. आणि इतक्या लवकर मोठी होती ना, हे दिवस मी नंतर खूप जास्त मिस करणार आहे. मला असं नेहमी वाटतं की तिने खूप हळूहळू मोठं व्हावं, पण काय करणार, वेळेनुसार ती तिची बरोबर मोठी होती आहे. आणि हे सगळं मला नंतर खूप जास्त आठवणार आहे. त्यामुळे मी तिचे प्रत्येक असे छोटे छोटे क्षण जे आहेत ते कॅप्चर करून घेते, जेणेकरून मी ते तुला नंतर दाखवेल की तू अशी होती तशी होती.
सो असं त्यानंतर आम्ही निघालो आणि माझ्या बहिणीने कॅप आणली होती घालायला. मुलं विना टोपीचीच होती आणि मीच टोपी घालून इकडे फिरत होती. त्यानंतर इथे जे मुलं असतील तिथे त्या शेतामधले, त्यांनी बघा किती सुंदर असं घरटं बनवलं होतं, छान असं घर बनवलं होतं. आणि इथे आयुषसुद्धा मस्त असा खेळत होता. त्यानंतर आम्ही सगळं आटपून घरी आलो ना. आज आपल्याला निघायचं आहे पुण्यासाठी. तर आता उद्यापासून पुण्याचे व्लॉग येतील, तर व्लॉग शेवटपर्यंत बघा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.